नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता पाच वाजले ते आणि आमचं घरी जायचं टायमिंग झालं आहे. तर थोडंसं इकडं कडीपत्ता न्यायचा आहे, उद्या आहे गुढीपाडवा. तर कटाची आमटी बनवायसाठी ताजा ताजा कडीपत्ता घ्यायचा आहे मला. आणि एरंडाचं पण बारकी बारकी भरपूर अशी झाडं आली ती. हे बघ, अशी एरंडाची झाडं आली ती इकडं. आणि इकडं वरच्या बाजूला तर भरपूर अशी आली ती एरंडाची झाडं. त्यातली झाडं न्यायची ती एक दोन गुढी उभा करायला. गुढीसाठी मोठा एरंड तर नाही, पण कळकाचीच उभी करणार आहे. आणि त्यालाही एरंड एक लावायचा, बांधायचा असा कळकाला, मग म्हणून एरंड घेऊन जायचं आहे. आणि कराडला होतं त्यावेळेला तर आम्ही कळकाचीच गुढी उभं करत होतो, तिकडं असं काय नव्हतं एरंड पाहिजेच असं. पण इकडं म्हणते ते एरंड पाहिजे. तर हे बघा, अशी एरंडाची झाडं आली ती बऱ्यापैकी झाडं आहेत, सगळ्या बांधाकडेने झाडंच आली. हे बघा, आता ह्यातली एक दोन बारकी बारकी झाडं घेऊन जाते. आणि इकडं आहे आपला कडीपत्ता मस्त असा ताजा ताजा, एकदम भारी कटाची आमटी बनते. कडीपत्ता घेते थोडासा. बघा, असा कडीपत्ता घेतला ताजा ताजा. आणि आता थोडीशी एरंडाची झाडं एक घेते दोन चार, मग आपलं कामच झालं आणि लगेच जाणार आहे, कारण आभाळाचं वातावरण आहे आणि वेपर्स घातले ती घरी, त्याच्यामुळे लवकर गेलं पाहिजे. आणि दिवसभर असं वारं सुटले, सगळ्या स्लॅबवर वेपर्स झाली होती. आता गेल्यावर अजून काय झालं काय माहिती. झाडं काय उपडणं झाली ती बाई मला, एरंडाची झाडं. एरंडाची झाडच उपडना ती. हा, गुढी लावाला वावरातलेच पण उपडना बी झाले आणि मोडना बी झाले. हम्म.
शेंड घेतलं मोडून. उपडा ना. हा घेतलं की फाटच उपडा ना तर मुळे खोलाय ते उपडा झाली. तिकडं आहे बघ, लय येतो वर तर गच भरलं. बघाल तिकडे वरच्या बांधाला एरंडच दिसाल ती. उपडला का? एका हातानं उपडाय गेले ती उपडला. ठेवा. कडव्याची गंज बघाशी लावली आहे सगळ्या वावरातला कडवा गोळा करून कालच लावली होती. एवढं आभाळाचं वातावरण आहे तरी कसलं गरम होतंय. पाच वाजून गेलेत. उद्याची तयारी. एरंड आणला, कढीपत्ता आणला, त्याला लावायचं असतं म्हण कळकाला.